इगतपुरी तालुक्यातील सराईत गुन्हेगार गज्जागिरी याला गजाआड करण्यात आलाय. त्याच्या ताब्यातून देशी बनावटीचं पिस्तल तसंच दोन जिवंत काडतुसं, एक धारदार लोखंडी हत्यारही जप्त करण्यात आलंय. स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र मगर यांना मिळालेल्या माहितीनुसार घोटी सिन्नर रोडवर SMBT हॉस्पिटलजवळ सराईत गुन्हेगार पुरुषोत्तम उर्फ गज्जागिरी हा दहशत पसरविण्याच्या उद्देशाने अवैधरित्या देशी बनावटीचं पिस्टल व धारदार कोयता कब्जात बाळगून फिरत आहे. स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने SMBT hospital परिसरात सापळा रचून सराईत गज्जागिरी याला ताब्यात घेतलंय. त्याच्या ताब्यातून एक देशी बनावटीचं पिस्टल, दोन जिवंत काडतुसं तसंच एक धारदार लोखंडी कोयताही जप्त करण्यात आलाय. आरोपी गज्जागिरी हा नुकताच मध्यवर्ती कारागृहातून जामिनावर सुटला होता. त्याच्याविरुद्ध इगतपुरी पोलीस ठाणे येथे विविध कलमा अन्वये गुन्हे दाखल आहेत. आगामी कालावधीत अवैधरित्या शस्त्रे बाळगणाऱ्या इसमांविरुद्ध वरीलप्रमाणे कारवाई करण्यात येणार असून कुणीही इसम अवैध शस्त्रे बाळगून गुन्हेगारी कारवाया तसेच दहशत निर्माण करीत असेल तर जवळच्या पोलीस ठाण्याला संपर्क करण्याचं आवाहन ग्रामीण पोलीस दलातर्फे करण्यात येत आहे. नाशिक ग्रामीण जिल्हा पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील, अप्पर पोलीस अधीक्षक आदित्य मिरखेलकर यांच्या मार्गदर्शन सूचनांप्रमाणे स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र मगर, योगिता कोकाटे, प्रवीण काकड, संतोष, योगिता काकड, नवनाथ शिरोळे, मयूर कागणे, हेमंत तुपलोंढे, प्रदीप बहिरम, हेमंत गिलबिले, नितीन गांगुर्डे यांच्या पथकाने सदरची कारवाई केली. Star 24 Fast News साठी माधव खाबिया, सागर गांगुर्डे सह विशाल रोकडे, इगतपुरी.